समस्त सद्गुरूंना माझा साष्टांग प्रणिपात. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक, भौतिकशास्त्र, आपल्यासमोर श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराजांच्या पदाचे निरूपण करण्याचा प्रयत्न करत आहे. हे पद कलियुगातले आहे, कलियुगाचे वर्णन आहे या पदामध्ये. श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराज यांनी दोनशे एक वर्षापूर्वी समाधी घेतली होती. अर्थातच तेही कलियुगातलेच होते, शिवाजीच्या काळाच्या नंतरचे होते. अर्थातच त्यांनी यवनांचा आतंक वगैरे सगळ्याचे वर्णन त्यावेळेला ऐकले असेल आणि त्याला अनुषंगून हे पद लिहिले आहे असावे असे वाटते. पदाचं ध्रुवपद आहे. कलियुगाचे प्रथम चरणी अनर्थ झाला पाही, शिव शिव जगन्निवासा अशात करुणा येऊ दे काही. ते महादेवाला विनवणी करतात ते की हे जगन्नाथा जगन्निवासा, आता तुला करुणा तरी येऊ दे काही, कारण कलियुगात फारच अनर्थ झाला आहे. कलियुगाचे प्रथम चरणी अनर्थ झाला पाही, शिवशिव जगन्निवासा अशात करुणा येऊ दे काही. कलियुग वैश्विक संदर्भात काळ हा चक्राकार मानला गेलेला आहे. या चक्राकार काळाबद्दल दोन कल्पना मांडण्यात आल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे महायुग कल्पना व दुसरी मन्वंतर कल्पना. पहिल्या महायुग कल्पनेत एका चक्राचा काळ हा चार लक्ष बत्तीस हजार मानवी वर्षे इतका आहे. दुसऱ्या कल्पनेत चौदा मन्वंतरे येतात. प्रत्येक दोन मन्वंतरांमध्ये मोठे मध्यंतर असते. प्रत्येक मन्वंतराच्या शेवटी विश्वाची पुनर्निर्मिती होते आणि त्यावर एक मनु अधिपुरुष अधिराज्य करतो. सध्या आपण चौदापैकी आठव्या मन्वंतरात आहोत. प्रत्येक मन्वंतरात एकाहत्तर महायुगे येतात. प्रत्येक महायुग हे चार युगात कालखंडात विभागले जाते. सध्याची ही चार युगे म्हणजे कृत, त्रेता, द्वापर आणि कली. या युगात अनुक्रमे चार हजार आठशे, तीन हजार सहाशे, दोन हजार चारशे आणि एक हजार दोनशे वर्षे येतात. मानवी वर्षात त्यांची संख्या काढताना त्यांना प्रत्येकी तीनशे साठने गुणावे लागते. यापैकी आपण सध्या चौथ्या म्हणजे कलियुगात आहोत आणि याचा प्रारंभ इसवी सन पूर्वी तीन हजार एकशे दोनमध्ये झाला असे मानले जाते. सध्या कलियुगाचा पहिला टप्पा सुरू आहे. आता कलियुगाची तीन हजार एकशे दोन प्लस दोन हजार चोवीस बरोबर पाच हजार एकशे सव्वीस वर्षे झाली आहेत. हिंदू धर्मातील युग चक्रातील चार युगांपैकी चौथे, सर्वात लहान आणि सर्वात वाईट युग हे चालू आहे. हे सध्याचे युग आहे, जे संघर्ष आणि पापाने भरलेले आहेत असे मानले जाते. महर्षी व्यासांनी ऋषीचे म्हणणे ऐकून त्यांना सांगितले की कलियुग हे चार युगांपैकी सर्वोत्तम युग आहे, कारण जे पुण्य सत्ययुगात दहा वर्षे उपासना, जप, तपश्चर्या आणि व्रताने प्राप्त होते तेच पुण्य केवळ एका वर्षात प्राप्त होते. त्रेतायुगात हे पुण्य उपासना, जप, तप तपश्चर्या आणि उपवासाने प्राप्त होते आणि द्वापर युगात तेच पुण्य केवळ एक महिन्याच्या नामजप आणि तपश्चर्येने प्राप्त होते, तर कलियुगात तेच पुण्य केवळ एका दिवसाच्या नामजप आणि तपश्चर्येने प्राप्त होते. म्हणूनच महर्षी व्यास म्हणतात की कलियुग हे चार युगांमध्ये श्रेष्ठ आहे, ज्यामध्ये फक्त एका दिवसाच्या भक्तीने दहा वर्षाचे पुण्य मिळवता येते. तेव्हापासून कलियुग हे सर्वश्रेष्ठ युग मानले जाते, पण तसे दिसत नाही, कारण भक्तीकडे लोकांचा रस नाही आणि अनाचार व्यभिचार वाढलेला आहे. आता आपण पदाकडे वळूया. पदाचं ध्रुवपद आहे, कलियुगाचे प्रथम चरणी अनर्थ झाला पाही, शिवशिव जगन्निवासा अशात करुणा येऊ दे काही. नाथ महाराज म्हणत आहे की कलियुगाचा प्रथम चरण चालू आहे आणि केवढा अनर्थ होत आहे. हे महादेवा जगन्नाथा, आता तुला करुणा येऊ दे. धर्म झाला पंगू या लक्ष्मीने आंधळे केले, द्रव्याचा मद चढला अंगी अभिमाने बुडविले, वयातीतांनी मार्ग सोडिला लग्न करू लागले, गायी पृष्ठीवर ओझे वाहती पापशिरी घेतले, यवनांचा उत्कर्ष झाला ब्राह्मणा छळती पाही. नाथ महाराज म्हणतात आहे धर्म आता पंगू झाला आहे, म्हणजे विकलांग झालेला आहे. लक्ष्मीने सर्वांना आंधळं करून टाकलं आहे. त्यांना द्रव्याचा आणि आपल्या श्रीमंतीचा मद चढलेला आहे, अहंकार झालेला आहे, अभिमानाने ते बुडले आहेत. आणि वयातीतांनी मार्ग सोडला, म्हणजे जे वयोवृद्ध झालेले आहे तेही आता लग्न करू लागले, त्यांनी आपला मार्ग सोडून दिला. म्हणजे गृहस्थाश्रमानंतर वानप्रस्थात जायला पाहिजे, ते तर कोणी करतच नाही. त्या का वयामध्ये ते लग्न करू लागले आहेत. गाई पृष्ठीवर ओझे वाहती पाप शिरी घेतले. गाईला गोहत्या पण होऊ लागली आहे आणि ती पृथ्वीवर ते तिच्या तिची हत्या करून पाप आपण शिरी घेतलं आहे, पाप वाढून गेले आहे. डोक्यावर गौहत्येचं पापाचं ओझं आहे. यवनाचा उत्कर्ष झाला ब्राह्मणा छळती पाही. यवन म्हणजे म्लेच्छ आणि हा इशारा कोणाकडे आहे? ते त्यांचा उदो उदो होऊन राहिला आहे, त्यांचा उत्कर्ष झाला आहे आणि ब्राह्मणांना छळले जात आहे, असा कलियुग आहे. शास्त्री पुराणिक वैदिक यामध्ये द्वेष बहुत चालिला. मिथ्यावाद करीती पाया दरिद्राचा आला. हरीचे कीर्तन नामस्मरणी विटंबिती भजनाला. जिकडे तिकडे सुकाळ घरोघर वेदांताचा झाला. ज्ञानचर्चा चावट करीती दया तिळभर नाही. शास्त्री लोक जे शास्त्र शिकवतात, पुराणिक पुराणांचे जे अध्ययन करतात, वेदाचे जे अध्ययन करतात ते वैदिक, यांच्यामध्येच आपसातच खूप द्वेष माजला आहे. ते आपसात एक दुसऱ्याचा हेवा करीत आहे. मिथ्यावाद करीती पाया दरिद्राचा आला. आणि मिथ्यावाद करतात ते एक दुसऱ्या दुसऱ्याशी वादविवाद करतात ते आणि त्यामुळे दारिद्र्य आलेले आहे. हरीचे कीर्तन नामस्मरणी विटंबिती भजनाला. हरीचे कीर्तन करायला कोणी तयार नाही आहे. नामस्मरणाला आणि भजनाला विटंबतात म्हणजे कंटाळतात. तर हरीचे कीर्तनाला ते सर्व कंटाळून राहिले आहे. जिकडे तिकडे सुकाळ घरोघर वेदांताचा झाला. सगळेजण वेद वाचण्याच्या चढाओढीमध्ये लागलेले आहे, वेदांत करू लागले आहे, ज्ञानचर्चा करतात आहे. ज्ञानचर्चा चावट करीती दया तिळभर नाही. आणि इतकी चर्चा करतात आहे, निरर्थक चर्चा करतात आणि त्यात त्यां त्यांच्यामध्ये दया एक तिळमात्रसुद्धा अंशमात्र दयाचा भाव त्यांच्यामध्ये नाही. घरोघर पाप होऊ लागले ते वर्णावे किती. घरोघरी पाप होऊ लागली आहे. किती प्रकारचे पाप ज्ञान ज्ञानेश्वरीत वर्णन केलेले आहे, भगवद्गीतेत वर्णन केलेले आहे. ते सगळे कलियुगात वाढले आहे, पाप घडून राहिले आहे. अश्विनीच्या मोले सर्वही कन्येला विकती.
ब्राह्मण स्त्रिया वेश्या झाल्या नृत्य करू लागती, विधवा गरोदर होऊनी बाळे दिवसा की प्रस प्रसवती, स्वस्त्री टाकुनी पुरुष रमती दासी संगे पाही. घरोघर इतके पाप होऊ लागले आहे, त्याचं वर्णन त्यांनी केलं आहे. अश्विनीच्या मोले सर्वही कन्येला विकती. अश्विनी म्हणजे घोडी, अश्विनी म्हणजे घोड्याला म्हणतात आणि अश्विनी म्हणजे तिचं मादा स्वरूप म्हणजे घोडी. घोडीच्या ते दाम जे मिळतात, विकत विकल्यावर जे दाम मिळतात त्या भावामध्ये कन्येला विकतात आहे. ब्राह्मण स्त्रिया वेश्या झाल्या. ब्राह्मण स्त्रियाही त्या तेवढ्या कुलीन राहिलेल्या नाही, त्या वेश्या झालेल्या आहे आणि नृत्य करू लागल्या आहे. विधवा गरोदर होऊनी बाळे दिवसा की प्रसवती, म्हणजे विधवाबाईसुद्धा गरोदर होऊन तिने बाळ प्रसवण्याचे कार्यक्रम असे सुरू झालेले आहे. म्हणजे इतका अनाचार व्यभिचार वाढलेला आहे. स्वस्त्री टाकूनी पुरुष रमती दासी संगे पाही. स्वतःची बायको सोडून पुरुष दुसऱ्या स्त्रीकडे नजर टाकतो आहे, दासी संग चा संगही करून राहिला आहे, म्हणजे तोही व्यभिचारी झालेला आहे. पतिव्रतेने पती त्यागले मोकळे मन करून, मनास वाटेल तिकडे जाती भलत्याचा हात धरून, नाथ नरहरी म्हणे गा महिपती पाहे तमाशा दुरून, भगवंताची अशीच मर्जी आली घटका भरून, कशी रे होईल दशा जगाची बुडेल संशय नाही. पतिव्रतेने आपल्या पतीला सोडून दिलं आहे, म्हणजे काडीमोडाचा ची संख्या वाढली आहे. लगेचच काडीमोड घेऊन स्त्रिया पुरुष वेगळे होऊन जातात आणि ती स्त्री मनास वाटेल तिकडे जाती भलत्याचा हात धरून, दुसऱ्याचा हात धरून ती स्त्री पळून जाते. आणि नाथ नरहरी म्हणे गा महिपती पाहत पाहे तमाशा दुरून. नरहरीनाथ महिपतीनाथांना म्हणतात आहे की हा तमाशा दुरूनच बघायचा आहे. भगवंताची अशीच मर्जी आली घटका भरून, देवाची अशीच मर्जी आहे आणि आता ह्यांची घटका भरली आहे, पापाचा घडा भरलेला आहे. कशी रे होईल दशा जगाची बुडेल संशय नाही. आणि आता अशा अनाचार आणि व्यभिचार वाढलेल्या जगाची दशा, ज्यांना यवनही त्रास देत आहे, ब्राह्मणांना छळले जात आहे आणि गायी मारल्या जात आहे, स्त्रिया पुरुष काडीमोड घेऊ लागले आहे, कन्या विकल्या जाऊ लागल्या आहे, विधवा बाळंत होऊ लागली आहे.
स्व स्वतःची स्त्री सोडून पुरुष दुसऱ्या जागी रममाण होतो आहे. अशा कलियुगामध्ये कशी रे होईल दशा जगाची बुडेल संशय नाही. या जगाची दशा कशी पुढे होणार आहे, ते जग बुडणार आहे यात संशय नाही, असं नरहरीनाथ महाराज महिपतीनाथ महाराजांना सांगत आहे. असं कलियुगाचं वर्णन केलेलं आहे आणि खरोखर आता काळ कसा आला आहे सर्वांना माहीत आहे. नरहरीनाथ महाराज की जय, महिपतीनाथ महाराज की जय. धन्यवाद.